पन्हाळ्यातील एका नामांकित संस्थेच्या प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या व्हॅनमध्ये चौथीच्या वर्गातील साडेनऊ वर्षाच्या बालिकेचा विनयभंग केल्याची घटना घडली. पीडित बालिकेच्या आईनं panhala पोलिसात फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी व्हॅन मालक राहुल भोसले याला अटक केली आहे. त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान त्याला न्यायालयात हजर केलं असता नऊ ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राहुल भोसले हा पन्हाळ्यातील एका संस्थेच्या प्राथमिक शाळेच्या बांधारी परिसरातील पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांची ने आण करतो. सत्तावीस सप्टेंबरला त्याच्या व्हॅनमधून येणाऱ्या चौथीतील एका मुलीसमोर राहुलनं आपली पॅन्ट उतरवत मुलीशी अश्लील संभाषण करत तिचा विनयभंग केल्याची घटना घडली होती. याबाबत कुणाला सांगू नकोस म्हणून राहुल भोसलेनं पीडित बालिकेला दम दिला होता. या घटनेनंतर पीडित बालिका शाळेला जायला घाबरत होती. त्यामुळे तिच्या आईनं बालिकेला विश्वासात घेऊन विचारपूस केल्यानंतर हा प्रकार समोर आला. दरम्यान त्या मुलीचे वडील कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. ते परत आल्यानंतर संबंधित मुलीच्या आईनं panhala पोलिसात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. दरम्यान गुन्हा दाखल होताच panhala पोलिसांनी राहुल भोसलेला तातडीनं ताब्यात घेतलं. राहुल विवाहित असून त्याला दोन मुली आहेत. तसंच तो पन्हाळ्याच्या माजी नगरसेविकेचा मुलगा असल्यानं पन्हाळ्याच्या राजकारणात सक्रिय असतो. त्याचा गैरफायदा घेत तो कर्णकर्कश हॉर्न वाजवत रहदारीच्या रस्त्यावरून बेदरकारपणे गाड्या चालवतो. तसंच नेहमी हुल्लडबाजी करत असल्याची चर्चा नागरिकांमधून सुरू आहे. panhala पोलिसांनी राहुल भोसलेला न्यायालयात हजर केलं असता नऊ ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.